यापुढे कुठल्याही सार्वजनिक उत्सवात डीजे वाजवलं जाणार नाही. जिल्ह्यात डीजे वाजवण्यावर बंदी, जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिल्या सूचना. आज गणेश चतुर्थी गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर पोलीस विभागाच्या वतीनं शांतता कमिटीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी सूचना दिल्या. यापुढे सार्वजनिक उत्सवामध्ये कायद्यानं डीजे वाजवणार बंदी असल्याने कुणीही डीजे लावू नये. 75 डेसिबल जरी ठरवून दिले असले तरी त्याचं पालन होत नाही, त्यामुळे डीजेवर बंदी घालण्यात येत आहे. पारंपरिक वाद्य लावून उत्सव साजरा करण्याचं आवाहन पोलीस विभागानं दिलंय.
बुलढाणावासियांना माझं आवाहन आहे की आपण शांततेमध्ये आणि कायद्याचं पालन करून गणेशोत्सव साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. Thank you.
Sir, तुम्ही डीजेवर बंदी करणार आहात का? डीजे कायद्याने डीजे वरती बंदी.
डीजेवरती बंदीच आहे ना, डीजेवरती बंदीच आहे. 75 डेसिबलच्या वरती जर का तुम्ही हे करत असाल त्याला बंदीच आहे. 75 त्या जो रेसिडेन्शियल एरिया आहे त्याच्यामध्ये 75 डेसिबलच्या वरती आवाज येऊ शकत नाही, त्याला सुप्रीम कोर्टाच्या कायद्याने बंदी आहे. ठीक आहे.
Thank you.